आपल्याला आता खाडीवर जायचं आहे खेकडे पकडायला. दिनेशने हे बघा एवढा मोठा घर आहे. तर हे बघा आपलं कांडळ पण आपण पाण्यात सोडलंय आता. मस्त मस्त घर भेटलाय मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आपण ना आता आहोत टेंबवलीमध्ये, टेंबवली देवगड सड्यावर. इथे आम्ही मावशीच्या इथे आलो आहोत. माझी लहान मावशी इथे राहते. तर खूप वर्षांनी इथे येणं झालंय, कारण मावशीने नवीन घर बांधलंय. तर ते घर पाहण्यासाठी पण आलो होतो आम्ही. आणि आत्ता जायचंय आपल्याला ना, खाली खाडी आहे इथे बॅक साईडला, म्हणजे मागे इथे इथून दिसते थोडीफार, बघूया दिसते का कॅमेऱ्यात दिसते का बघूया. वाटत नाही एवढी दिसत असेल कारण झाड आहेत मध्ये. तर आपल्याला आता खाडीवर जायचं आहे खेकडे पकडायला. तर माझा लहान भाऊ म्हणजे धम्मदीप, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तो आता जाळी आणायला गेलाय खेकडे पकडायची. बाकीचं सगळं मटेरियल लागतं ते रेडी आहे. तर जाळी आणली की आपण आता थेट इथून खाली जाणार आहे, सॉरी इथून खाली जाणार आहे त्या बाजूला. आणि मग पुढचं तुम्हाला मी दाखवतो की कसं आता आपण खेकडे पकडणार आहोत ते. धम्मदीप आणि धम्मदीपचा भाऊ इथे हा अनिकेत, हा बघा आलेले आहेत जाळे घेऊन. मित्रांनो आपण निघालो आहोत. आपण आता इथे गाड्या लावल्या आहेत. हे बघा इथे धम्मदीप आणि धम्मदीपचे मागे दोन भाऊ. आता आपण इथून सरळ खाली जाणार आहोत खाडीच्या दिशेने. तर जाऊयात आता. हे बघा इकडे, इथं आपण पोहोचलो आहोत खाडीवर. भरती सुरू झाली आणि याच वेळी आपल्याला खेकडे चांगले भेटण्याची शक्यता आहे म्हणून आपण या वेळेत आलो. हे देवगडची खाडी वाडा करत ही पुढे जाते. तर आता पटापट जाळी काढूयात आणि खेकडे पकडायची सुरुवात करूयात. तर इथे आता जाळी लावण्याचे काम चालू आहे. धम्मदीप जाळी लावतोय, त्यामध्ये आता आपल्याला चारा टाकायचा आहे. चारा म्हणजे कोंबडीच्या आतड्या, एकदम एकदम म्हणजे एकदम भारी चारा. आणि ते काल रात्री आम्ही आणलेले होते, म्हणजे ते बऱ्यापैकी आता खराब झालेत आणि जेवढे खराब जास्त होणार तेवढा खेकडा लवकर त्यामध्ये येणार. आता जाळं टाकतोय आपण खेकड्यांसाठी. हा देखील दादा एक स्पेशलिस्ट आहे खेकडे पकडायला.
तर आपण आता जाळी टाकली आहेत आणि थोड्या वेळाने म्हणजे दहा पंधरा मिनिटं झाल्यावर ती जाळी वर खेचणार आणि त्यामध्ये बघणार खेकडे आहेत की नाही. जाळवरती खेचून बघतोय की भेटलंय की नाही काही जाळ्यात. इथे काही नाही. एकूण आपण दहा जाळी टाकली आहेत पाण्यामध्ये. इथे पण काही नाही. मित्रांनो आपण खेकड्याची जाळी टाकली आहेत, पण त्याबरोबर आता आहे ना थोडा वेळ जातो आपल्याला खेकडे पकडण्यासाठी. जाळं टाकून पंधरा एक दहा मिनिटं थांबावं लागतं. तोपर्यंत आपण अजून एक सोबत जाळं आणलंय, ते म्हणजे कांडळ. तर इथे बघा धम्याने ते जाळं घेतलंय हातामध्ये, मागे जातोय धम्या. तुम्हाला पुढचं फुटेज दाखवतो मी बॅक कॅमेऱ्यात. मित्रांनो हे बघा हे कांडळ आहे. आता हे आपल्याला इथे पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आपण खेकडे पकडून झाल्यावर परत येऊन हे उचलून बघणार, म्हणजे बऱ्याच वेळानंतर येणार आहे आपण हे परत बघायला. तोपर्यंत इथे मासे जाळ्यात हे अडकलेले असतील, काहीतरी भेटेल आपल्याला या जाळ्यांमध्ये. ते आता पूर्ण असं आडवं तिथपर्यंत टाकणार आहे पुढपर्यंत, आणि नंतर एका बाजूने आपण खेचणार आहोत. धम्या गेलाय पाण्यात. धम्या पाण्याचा अंदाज घेतोय. धम्या चांगला स्विम करतो, चांगला पोहतो. तर हे बघा आपलं कांडळ पण आपण पाण्यात सोडलंय आता. तो मासो गेलो तिकडे, मासो गेलो. थय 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 अडकलो वाटतं बहुतेक, अडकलो अडकलो. बघा तिकडे त्या बाजूला समोरच मासा अडकलाय.
काय केलं?
ये वायस पुढे.
होडी वही आता.
तर बघा त्या बाजूला पण एक मासा अडकलाय.
आता.
अरे बाप, माका वर नेतात काय हा?
मस्त <laughs> मस्त मस्त घर भेटलाय मित्रांनो, गुंजल भेटलाय आपल्याला. धम्या बाईस पुढे ह्या बाजूक पण आहे धम्या, या या बाजूक पण अडकलो तो बघ, थंय पण अडकलो. तर मित्रांनो आपण ना कांडळ टाकलाय बघा या इकडे मागे, आणि त्याला मस्तपैकी मासे मिळालेत, म्हणजे टाकल्या टाकल्या मासे मिळालेत आणि अगदी चांगले घर आहेत, गुंजल आहेत. आता धम्या सांगतो तिकडे गुंजल भेटलाय, तो बघा काढतोय अजून. तर आता आणल्यावर बघूयात काय काय भेटलंय ते. ही घेता ही घेता काय, ही घे ही घे, कुर्ली आहे त्याच्यात एक छोटीशी,
अरे आय घरी माका मी आता कसं यो येवत यो यो
फुल मजा चालली. टाकल्या टाकल्या आपल्याला ना मस्त मासे मिळालेत. तिकडे आपण त्या बाजूला पुढे ना कुर्लींची जाळी टाकलेत आणि इथे आता आपण कांडळ टाकलंय. इथे पण दोन अडकलेले पण ते दिसत नाहीयेत, वाटतं निघून गेलेत, सुटले. तर सुरुवात चांगली झाली आहे. तर बघूयात आता पुढे अजून किती मासे भेटतात आपल्याला. मित्रांनो एक मासा काढला की दुसरा मासा अडकतोय जाळ्यात. अंतर भरपूर असल्यामुळे जरा हळूहळू काम चालू आहे. ते बघा तिकडे समोर आता परत एक मासा अडकलाय. धम्याच्या हातामध्ये दोन मासे आहेत, तिकडे अडकलेले या बाजूला, ते तिकडे घेऊन चाललाय पिशवीत टाकायला. आता आपण कांडळ टाकलं तर कांडळ वरून आहे ना मासे उड्या मारून पण जात आहेत, आणि ते पण एकदम हाय जम्प. हे बघा या बाजूला पण अजून मला इथून दोन वाटतात अडकलेत मासे, एक तर नक्कीच असणार आहे. हा एक आहे. आपल्याला ना मित्रांनो इथे थोड्या वेळाने यायचं होतं, पण आता मासे असे अडकतायत तर आपल्याला तातडीने लगेच पाण्यात जाऊन मासे काढावे लागलेत, नाहीतर आपण सगळं खेकड्यांचा कार्यक्रम आटपून इथे येणार होतो. का आला कुर्ले नाही होय, काहीतरी याग मिळाला ना. म्हणजे ना आम्ही ज्या उद्देशाने आलो होतो कुर्ल्याच्या ना त्याला अजून वेळ आहे, पण आम्ही टाइमपास म्हणून हे कांडाळ आणलं होतं, तर त्यामध्येच बऱ्यापैकी मासे मिळत आहेत. केवढं घरा दाखव, ते उचलूनच दाखव.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी एका माणसासाठी पुरेल एवढा घर आहे एक. आता बघूयात आपल्याला सुरुवातीला केवढे मासे भेटलेत. हे बघा इकडे
तू काय खाली
रिमोट पण गावला.
कुर्ली कुर्ली गेली बघ. तर पकड.
आता नाही.
एवढे मासे भेटलेत आपल्याला. किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, एकूण बारा गुंजले भेटलेत. अजून भेटतील थोड्या वेळानंतर. तर आता आपण खेकड्यांच्या इथे जाऊया, खेकडे बघूया भेटलेत का त्या जाळ्यामध्ये.
ही मस्त भेटली.
मग नंतर इकडे येऊया परत. ही बघा एवढी मोठी भेटली होती गुंजला, पहिलीच होती ही. आणि त्यामधून पण दोन तीन मोठे अडकले होते, पण ते निघून गेले तिकडे जाता जाता. तर आता पटापट कुर्ल्या पण बघूयात.
हे बघ, हा हा वेगळा मासा आहे बघ, ही टोळ आहे.
बघा इथे हा टोळ मासा, हा एक वेगळा भेटला आम्हाला यामध्ये. तर म्हणजे आल्यासारखं काहीतरी फायदा झालेला आहे, निराशा हातात नाहीये. चला आता आपण पटापट जाऊया खेकड्यांची इथे, बराच वेळ झालाय. मित्रांनो आम्ही दोन जागा बदलल्या, पण अजून काय सापडलं नाही मा- माशांच्या व्यतिरिक्त. मासे तेवढे भेटले. आता चाललोय आम्ही तिसऱ्या ठिकाणी. तर बघूयात नशिबात कुर्ल्या आहेत की ठेंगा आहे. तर बघूया आता नेक्स्ट लोकेशनला जाऊयात. तिकडे गेल्यावर तुम्हाला मी परत बघ दाखवतो काय भेटतंय की नाही ते. आता मी चाललो नवीन लोकेशनला आहे. बघा इथे <laughs> लोकेशनच बघतोय, चाललोय. त्याचबरोबर इथे मार तुटलाय. तो बघा बरोबर कुठे जाऊन कसा अटकलाय. म्हणजे चुकून कोणाला लागेल किंवा खाली कोण असला तर त्याला घातक असा नाही पडलाय. तर हे बघा आपण इथून साईडने चाललो आहोत. ह्या बाजूला नदी आणि या बाजूला मळा किंवा खाजान. बाकीची मंडळी पुढे गेली आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात मी दाखवतो. तिकडे पुढे जायचं आहे आपल्याला. पण आपण ज्याच्यासाठी आलो ते आपल्याला भेटलं नाहीये. आपल्याला मासे भेटलेत पण खेकडे भेटले नाहीयेत. तर थोडेफार तरी खेकडे मिळतील. भेटतील ना, भेटूकच हवेत.
हे आपल्या काटा बघ.
<laughs> ते बघा इथे ना आपण नवीन जागी आलो आहोत. या बांधाच्या पाठीमागे जो दिसतोय त्याच्या दोन्ही साईडला आपण घळ टाकलेत. तर बघूयात काय भेटतंय का.
हे किती आतमध्ये आत?
तर मित्रांनो ही बघा एक आपल्याला कुर्ली भेटली आहे. ही बघा एक कुर्ली, अरे वा वा.
बघा बघा,
हे बघा याने घर टाकलेलं अनिकेतने, त्याला भेटली एक कुर्ली आहे.
मला विरोध करत होते सगळे. अजून एक कुर्ली होती बाय.
तर म्हणतात ना अपयशानंतर यश भेटतं, ते यश मिळालंय. बराच वेळ झाला, आम्ही बरेच तास झाले इथे खेकड्यांच्या मागे आहोत. तर हा पहिला खेकडा भेटलाय, धम्या दाखव जरा. बघा धम्याने पकडलाय,
काय मी नाही पकडली.
धम्याने हातात पकडलाय, म्हणजे साईज पण बरी आहे.
ए ए मासे टाक.
तर आपण तो आता बॅग मध्ये टाकूयात आणि दुसरे खेकडे पण जाळ्यात बघूयात भेटतायत का. मित्रांनो मोठी कुर्ली भेटली एकदम बऱ्यापैकी, ही बघा.
डेंगोत नाही तुझ्या आईला.
पण तिला डेंगाच नाहीये.
ह्याला दाखव बाबा, आता कुठे येतो
बापरे, हे बघा याने पकडली दिनेशने. हे बघा एवढा मोठा घर आहे हा. त्याला डेंगा नाहीये.
यार, डेंगा पाहिजे होता त्याला, मजा आली असती.
बघा साईज, हो एक नंबर. मित्रांनो आपण आहे ना या जागी नवीन ठिकाणी परत सगळे घळ टाकले खेकडे पकडायचे. हे बघा इथून आपले लाल परी चालली आहे देवगडला, आपल्या रंगात आपल्या ढंगात. आणि या बाजूला इकडे बघा धम्या पण गेलाय पाण्यात, हा बघा समोरच मजा मारतोय. तर आता बघूयात खेकडे किती भेटतायत. मगाशी एका जागी बऱ्यापैकी भेटले, तर आता बघूया या शेवटच्या जागी काय भेटतं आपल्याला. इथे आपल्याला एक दिनेश बोललाय एक आहे कुर्ली. ओके आहे, एक नंबर एक नंबर. ही बघा पिशवी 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 आणताय, पकड पकड. मित्रांनो आम्ही आता घरी आलो. हे बघा जस्ट घरी पोहोचलो आहोत, कारण खेकडे पण पकडून झालेत आणि थोडेफार मासे. नंतर कांडाळ टाकलेलं पण काय भेटलं नाही आपल्याला त्यामध्ये. तुम्हाला आता खेकडे दाखवतो किती भेटलेत आपल्याला. बघा धम्या खेकडे बादलीमध्ये ओततोय.
चावती.
बघा एवढे खेकडे आपल्याला मिळाले. आणि जे आपण कांडळ मारलं होतं त्यामध्ये एवढे मासे सापडले. हे बघा एवढे.
नरम होते.
तर आता ही व्हिडिओ मी आता ना मित्रांनो इथेच थांबवत आहे. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक देखील करा. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.